नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरचे वास्तुदोष दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे त्यातूनच आपण वास्तुदोष कसे दूर करावे हे या व्हिडिओतून आपण आज बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अन्न हे परब्रह्म असते आणि त्याच अन्नाची आपण दररोज असं पूजा केलो, जिथे आपले अन्न शिजलेलं असतं तिथे आपण चांगल्या मनाने चांगल्या तणाने असं रोज पूजा केलं तर प्रसन्न होतं आणि जे आपण ज्यांना आपण जेवू घालणार आहोत त्यांचं मनसुद्धा चांगलं होतं. आणि दररोज असं अन्नपूर्णा देवीची पूजा करा आणि हे जे तांदूळ आहेत रोजच्या रोज बदला आणि हे तांदूळ पक्ष्यांना खायला दिले तर आपल्या घरामध्ये सुख शांती भरभराटी कायम राहते. आणि जे आपण जे अन्न बनवलेलं असतं त्या अन्नामध्ये लक्ष्मी वास करत असते. म्हणून दररोज आपण किचनमध्ये आंघोळ करूनच चांगल्या तणाने चांगल्या मनाने जायचं आणि त्यानंतरच आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची. गाय ही 36 कोटी देवासमान असते, म्हणून आपण तिची रोज पूजा करायची असते आणि तिला खाऊ घालायचं असतं. जर तुम्हाला तुमच्या जवळपास कुठं गाय असतील रिअलमध्ये तर तिथे तुम्ही जाऊन गाईला खायला द्या. तुम्ही जे काही बनवता ते ते खूप चांगलं असतं. असं पूजा करण्यापेक्षा जे आपण खाऊ घातलेलं असतं ते खूप चांगलं असतं. तिची आरती करा, तिला तुम्ही जे काही दररोज वेगवेगळं बनवता ते खायला द्या, तिला चारा द्या, पाणी द्या. तुमच्याकडे कोणतीही गाय असेल, चांदीची असेल, सोन्याची असेल, पितळेची असेल किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची असेल, त्याला महत्त्व नाही, पण आपल्या मनामध्ये त्याच्याविषयी जो भाव आहे तो महत्त्वाचा आहे. त्याचे चांगल्या मनाने जर आपण पूजा केली, आपल्या घरामध्ये त्याचा वास ठेवला तर लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये कायम वास करते, शांतता टिकून राहते. त्यामुळं दररोज गाय कुठं मंदिराच्या बाहेर जरी दिसली तरी तुम्ही तिला पूजा करा, पाणी द्या आणि गाईचं गोमूत्र जे असतं ते आपल्या घरामध्ये कोपऱ्यामध्ये शिंपडा, कारण त्यामुळे पूर्ण निगेटिव्हिटी पूर्ण गेलेली असते आणि आपल्या घरामध्ये एक चांगलं वातावरण तयार होत असतं. म्हणून गायीची पूजा करा. दररोज आपण पूजा जेव्हा करतो तेव्हा आपण नैवेद्य दाखवतो. बरेच जण साखर दाखवतात, साखरच रोज रोज. जर आपण रोज रोज तेच जेवण जेवलो तर कंटाळा येतो. तसंच त्याच प्रकारे देवालासुद्धा आपण रोज रोज साखरच दाखवली तर देव कधीच प्रसन्न होणार नाही. त्यामुळे देवालासुद्धा दररोज वेगवेगळे भोग लावत जा. त्याच्यासमोर असं तुळशीचं पान घालून पाणी पण ठेवा, म्हणजे नैवेद्यावर पण ठेवा, देवाला ते पूर्ण अर्पण झालेलं असतं. मोरपीस घरात आकर्षक तर दिसतातच, पण ज्योतिषशास्त्रानुसार त्याचे खूप फायदे आहेत. मोरपंख दिसायला जेवढे सुंदर दिसतात त्याचे फायदेसुद्धा तेवढे जास्त. श्रीकृष्णाच्या मुकुटाची शोभा वाढवण्यापासून ते दृष्ट काढण्यापर्यंत मोरपंखाचा उपयोग विविध ठिकाणी केला जातो. मोरपंखाची खास गोष्ट म्हणजे ते कधीच खराब होत नाहीत. वास्तू आणि तंत्रशास्त्रामध्ये मोरपंखाचे खास महत्त्व करण्यात आलेले आहे, म्हणून त्याची दररोज पूजा करा. आता आपली महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपला घरचा मेन डोअर असतो तिथे निगेटिव्हिटी म्हणजे तिथून बाहेर कचरा आत आलेला असतो तिथूनच आणि तिथूनच आपल्या घराची निगेटिव्हिटी निर्माण झालेली असते. म्हणून जेव्हा आपण लादी पुसतो, डोअर पुसतो तेव्हा पाण्यामध्ये मीठ टाका थोडंसं आणि थोडीशी हळद टाका आणि घरचा उंबरठा आणि आपला डोअर, मेन डोअर जे असतो ते असं छान स्वच्छ दररोज पुसून घ्या, म्हणजे आपली घर चांगलं राहील, निगेटिव्हिटी राहणार नाही. त्या दिवशी आपण आठवड्यातून 2 दिवस तरी सोमवार शुक्रवार जे आपण मानतो त्या दिवशी आपण हाताने लादी पुसा आणि त्या मॉपने पुसण्यापेक्षा एकदम दोन्हीमध्ये थोडंसं फरक आहेच. मेन डोअर आपला घरचा उंबरठा असेल तर तिथं हळदीचं लेपन करा, त्यामुळे पण आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येणार नाही आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. छान असं घरची लादी पुसून घ्या. घरची कळा ही अंगण सांगते अशी ही पूर्वीपासून म्हण आलेली आहे. त्या म्हणीप्रमाणेच आपण आपलं घर आणि आपलं मन जर स्वच्छ ठेवलं तर घरामध्ये कुठलीच निगेटिव्हिटी येणार नाही आणि घराला पाहून जसं घर पण दिसतं तसं आपलं जी मेन डोअर असतो तसं आपला उंबरठा दिसला पाहिजे, एकदम छान असं चकचकीत दिसला पाहिजे. जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मी वास करत असते, म्हणून दररोज लक्ष्मीचे पावले आपल्या दारामध्ये काढत जा. जर तुमच्याकडे साचा असेल, जसं येतं तसं तुम्ही तुमच्या दारामध्ये दररोज काढत जा. दररोज झाडून पुसून स्वच्छ करून असं दररोज दोन्ही साईडला आतल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने कुठेही तुम्ही काढू शकता, तुमच्या याच्यावर आहे ते. आणि तिथे छान असं आपण हळदी कुंकवाची तिथे पूजा करायची आहे. विशेष म्हणजे सोमवार शुक्रवारी तर हे नक्की कराच. त्यामुळे लक्ष्मी तर येतेच आणि घर पण छान दिसतं, आपलं मन पण, आणि घरामध्ये निगेटिव्हिटी येणार नाही, असले कुठलेच वास्तुदोष राहणार नाहीत. म्हणून हे जे असते स्वच्छता ठेवा घरामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवा आणि आपल्या मेन डोरवर जे चिन्ह असतं स्वास्तिकचं चिन्ह काढा. तुम्ही ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे ओमचं काढा किंवा एक गणपती ठेवा घराच्या किंवा सूर्यदेवाचा एक फोटो लावा. इथे तुम्ही काही तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही इथे करू शकता. छान डोर आपलं स्वच्छ ठेवून इथूनच आपली निगेटिव्हिटी येत असते, त्यामुळं जे मेन डोर असतो ते खूप महत्त्वाचं असतं, ते स्वच्छ ठेवा. असे जे मी आत्ता सांगितल्याप्रमाणे तिथं सगळं स्वास्तिक जे काही तुम्हाला आवडतं तिथे आपली पूजा केला. विशेष म्हणजे सोमवार शुक्रवारी ही पूजा नेहमी केलात तर तुमच्या घरामध्ये तुम्हालाही छान वाटेल आणि लक्ष्मीचा वाससुद्धा सतत तुमच्या घरामध्ये कायम राहील. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. आणि जेव्हा आपण लादी पुसतो तेव्हा शक्यतो हातानेच पुसा आणि त्याच पाण्याने, जसं की मी सांगितल्याप्रमाणे हळद आणि मीठ घालून आपल्याला लादी अशी क्लीन करून घ्यायचं आहे. जसं की आपण लादीमध्ये पुसते वेळेस जे आपण लायझॉल टाकतो त्याऐवजी तुम्ही हे मिठाचे खडे रोज जरी तुम्ही पाण्यात टाकून जर लादी पुसलात तर त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच जाणवतील. एक वेगळीच तुमच्या घरामध्ये एक काहीतरी असं वेगळं छान केल्यासारखं तुम्हाला भास होईल आणि जो एक मुंग्या येणार नाही. त्याचे कारण असे भरपूर आहेत जे आपल्या घरामध्ये लाल मुंग्या, जे वेगवेगळे असे बारीक जे किडे असतात पावसाळ्यांमध्ये किंवा कधी कधी येत असतात ते सुद्धा आपल्या घरामध्ये येणार नाहीत आणि घर कायम आपलं स्वच्छ छान आणि सुंदर दिसतं. आणि हे सगळ्या गोष्टीच लक्ष्मीला आवडत असतात. ज्या घरचा उंबरठा सुंदर स्वच्छ असतो तिथे लक्ष्मीचा वास नेहमी असतो. म्हणून ह्या गोष्टी सगळ्या फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.